मिंचो, ए मिंचो, चल काही ये.
होय होय, कसलं वाटतंय.
असं अगदी एसीच्या ह्याच्यात बसलोय मस्त. तर इकडे 6 थराची प्रॅक्टिस चालू आहे. तर इथे मित्रांसोबत बसलेलो आणि इथे मला जवळजवळ 10 फोन आले आणि आपल्या घरात आता ती रागाने बघते.
जीवलगा जीवलगा.
राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज संडे आणि आज नाश्त्याला काय हो?
पोहे.
पोहे. आज पोहे आहेत. आपलं नेहमीप्रमाणे आपण कॉफी घेतली तिकडे प्यायला. आणि आपला मिंचू बघा. मिंचू, ए मिंचू, मिंचू इकडे इकडे बघ. <laughs> तिकडं कोणतरी काहीतरी काम करत असेल. एक मिनिट बघूया कुठं बघतोय. कोणा बघतोय? कोण आहे? कोण आहे बाबू? ये घरात ये, चल ये. तर काल एवढं ओरडून पण हा नुसता कंप्रेसरवर झाला बघतो नुसता. आता तिकडे बघत असलाय. तर आपण इकडे एडिटिंगला घेतलाय लॅपटॉप, तिकडे आपला कॉफी. दाढी केली पाहिजे.
पाणी नाही आलंय, पाणी.
येईल ना, येणारच ना का?
काय
दाढी वगैरे करतो, पहिले एडिटिंग करतो मग दाढी करू आपण नाश्ता करत करत. मिंचो, ए मिंचो, चल काही ये ये. हा बघा कुठं बसला आता. आता एवढं आपलं घर मोठं आहे, इकडे जागा आहे, तिकडे जागा आहे, इथे बसायला जागा, तरी तो तिथं बसलाच नाही. त्याला कुठं बसायचं?
हा ना, ते माझ्या जीवाला घोर लावून.
एसीच्या कंप्रेसरवर. का तर तिकडे चिमण्या वगैरे दिसत आहेत त्याला, मस्त मोठ्या मोठ्या चिमण्या दिसतात. मोठ्या म्हणजे असं चिमण्या दिसत आहेत, म्हणजे चिमण्यांना बघायला तो. त्यात आपली एडिटिंग चालू होती.
पाणी घाण आहे ना,
आता थोडे बघतोय कसं इम्प्रूव्हमेंट करू शकतो आपले व्हिडिओज, कसं काय करू शकतो. आणि हिने तयारी करायला घेतले पोह्याची, पोहे वगैरे घेतलेत, मसाला वगैरे ठेवला आहे. आता पोहे बनवायचे?
बनवायची तिला घरात घ्या.
अरे यार मांजर आहे म्हटलं ती बाहेर फिरणारच ना, थोडी तिथं घरातच बसणार. घरात बसायला ते काय तू आहे का?
तू तरी कुठे घरात बसते का, तिला बसायला लावते. तर आता पोहे बनवते, बघू 2-3 शॉर्ट्स घेतो आणि मग भेटतो नाश्ता करताना.
कढीपत्ता.
ये लवकर, पाऊस आला ना, चल चल ये, पाऊस आला का? अरे पाऊस येतोय, चल. तुला नाही लागत आहे पाऊस? अरे केवढ्या जोरात पाऊस आलाय, चल मिंचू ये ये, भिजशील, चल ये ये बाबू ये. हा नाही नाही पाडत तुला सोनं, नाही पाडत. कशाला जाते तिकडं, कशी घाबरते, बाप रे बाप, नाही पाडत, चल. अहो मम्मा बोलवते बघ, मम्माकडे जा, मम्माकडे. फाटेल वरतून बघ. अ पोहे खा ना, पोहे, अ पोहे, हे बघ इथं पोहे बघ मिंचू, हे घे, हे घे आपला गो. अरे आता कंटाळले काय? ए नो नो मिंचू, नो बाबू, आपला लॅपटॉप आहे. तर इकडे आपलं पोहे खायचं चालू आहे, म्हणजे खायला घेतलेत तिने, आलू भुजिया शेव घेतले. आपले प्लेनच चांगले लागतात, एवढं आपल्याला काय शेव वगैरेची गरज नसते. पार्टी व्हिडिओ चालू असेल नाही ना चालू? हां, तर आता नाश्ता वगैरे करून घेतो. बघू आज संडे काय स्पेशल आहे बघू, हिला विचारतोच, नाही तर मग आपण पण मदतीला आहेतच. आता वाजलेत 10:45, अजून पण आपला व्लॉग एडिटिंगला गेला नाही. तर फ्रेंड्स आपली एडिटिंग तर झालेली आहे, म्हणजे एक्सपोर्ट करायला टाकलं आहे. आणि हिचे बीट ज्यूस बनवतो आपण जे दररोज, त्याचे बीट संपले, तर बीटरूट आपण आणायला चाललो आहे बाहेर. तेवढंच हिला चालणं पण होईल आणि मिंचूला आपल्या बाहेर फिरायला पण होईल. तर दोघांना पण घेऊन जाणार आहे आपण, चालत जाणार आहे, गाडी वगैरे वरनं नाही जाणार, मस्त चालत जाऊ. थोडं बीटरूट वगैरे बघू कुठे भेटतंय, थोडं मार्केट फिरू आणि मग आपलं परत घरी आहेच जेवण.
नाही परत मग थोडंसं काहीतरी म्हणजे संध्याकाळसाठी भाजी बिजी किंवा मग काय स्पेशली बनवायचं असेल तुम्हाला तर आणूया. मग परत संध्याकाळचा पाऊस असतो, मग कंटाळा येतो जायचा, आणि यांना पण पाठवायचा कंटाळा येतो, कारण मग पाऊस असतो, मग भिजत जातात बिचारे.
<laughs> तर आपण पाऊस असतो. तर आपण आता बाहेर जाऊया.
मगाशी सांगितल्याप्रमाणे निघालोय, माझा कॅमेरा भिजेल हो.
हाय हाय, मी इथं भिजतोय, मिंचू बसतोय.
सांगितल्याप्रमाणे निघालोय बीट आणायला. एवढा एका बीटसाठी एवढा स्ट्रगल झालाय. पाऊस आलाय मस्त पैकी.
त्यात आणलंय मिंचूला पण आमच्या सोबत भिजायला. भिजायचा कारण आहे.
मग
अरे माझ्या इकडे करा ना.
मिंचू भिजल पाठवून येडी.
मिंचू भिजेल. अरे मिंचू बॅग येते.
अरे मग त्यात काय पाणी जाणार?
मिंचू कसा भिजेल? भरपूर पाऊस आहे यार.
पाणी जाणार नाही का?
इकडे मस्त गणपतीचं काम चालू आहे. आता आतमध्ये, हा आता आतमध्ये जायची वेळ नाही.
मूर्त्या बनवायचं का? कुठे भेटेल?
काय माहिती आता कुठे भेटेल पीठ, बघायला पाहिजे. चला शोधू आधी, नाही तर मोबाईल भिजला ना तर लपडा होईल. आपला काय आयफोन नाही. हे बघ, हे असे.
तर आपल्याला इकडे फायनली भेटले. हा मग असंच आहे, त्याला काय होतं? एवढं छोटे पण नको काढू, जरा मीडियम काढ ना. इथे बीट भेटलंय आपल्याला, पण ही एकदमच छोटं काढते.
अहो छोटा नाही काढत आहे, आहेत छोटे.
हे हाय, एवढे छोटे काढून कसं होईल बीट?
एवढं
हा एवढं ठीक आहे, मीडियम साईज. अर्धा किलो घेणार आहे त्यात पण. आता तिचे एवढे छोटे छोटे काढते म्हणल्यावर कसं होईल मग ज्यूस? भेटते का?
चांगलं आहे. हा.
इकडे पाऊस एवढा जोरात आहे आणि
पाऊस होता, हवा एवढी जोरात आहे.
हा फक्त पाऊस ना, हवा पण आहे. हे बापरे बाप, सगळ्यांच्या छत्र्या आडव्या तिडव्या झाल्यात.
उगाच आलोय, उगाच आलो.
ए बाबा उडवशील.
त्यात मिरचीला पण आणलाय भिजवायला.
अरे बापरे, आणि मिंचू बघा आपला बसलाय का? मला तर दिसत नाही, नाही हिला दिसत आहे. आता चाललोय मी.
मीच दिसत असेल की काय काय माहिती.
तू दिसणार ना? तू का नाही दिसणार? तुझी हाईट छोटी हो बाबा बापा.
अरे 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 अरे,
<laughs> थोडा जोरात हवा येते. अरे
मी तर जाईल उडून.
ते बाबा ओरडायला लागले, काय करताय नीट चला.
होय होय, कसलं काय वाटतंय.
असं वाटतंय एसीच्या ह्याच्यात बसलोय मस्त.
अरे यार, अरे यार,
काम खाली गेल्यावर बंद होईल हवा.
माझा ड्रेस
आणि आपला मिंचू काय करतोय काय आयडिया नाही.
मजा घेतोय मजा.
हा तो आता 2-3 दिवस कुठं फिरला नव्हता ना, मग फिरायची मजा घेतोय आता. 2-3 दिवसाची कसर एकदाच काढतोय. हा
हा, पाऊस कोणत्या साईडने येतोय? घरी चाललोय एका ह्या पावसाच्या टास्क मध्ये. आता येता येता मम्मीकडे जाऊन आली, घेतलंय सगळं. मम्मीने मस्त आळूवडी दिलीये, ती खाते आता दुपारच्या जेवणामध्ये. आणि पप्पांना मिंचूला भेटायचं होतं बरेच दिवस, ते म्हणत होते पिल्लूला नाही आणलं, पिल्लू नाही आणलं, म्हणून मग त्या मिंचू बाबाला पण घेऊन गेले. कुठे मिंचू?
खाली
चाललं. ते सगळीकडे खोत.
आता घरी चाललं. तर आत्ताच आपण आलेलो आहे बाहेरून. भरपूर असे केस बिस सगळे भिजले, पॅन्ट वगैरे भिजले. पाऊस थोडाच होता, पण जो पावसासोबत जो हवा होती, जी वारा होता, त्या वाऱ्यानेच आम्हाला हैराण केलं. पावसाने काहीच नाही, पण त्या वाऱ्यामुळेच भिजलोय पूर्ण. सगळ्यांच्या छत्र्या अशा वाकड्या तिकड्या वाकड्या तिकडे वाकड्या तिकडे झालेल्या. आता ह्याला लागली भूक, हिला लागली भूक. आल्या आल्या बाहेर भरपूर फिरला ना, लय चालला असेल तो. मग एवढं कोण चाललं?
नाही, आणि खाऊ पहिल्याचा टाकलेला असतो ना, नको म्हणते, नको म्हणते, दुसरा दे म्हणते.
हा. का
बघा, दुसरा टाकल्यावर खायला बसली ती.
आल्या आल्या खायला मागितलं ना.
आणि खायला दिलं ना की रागते थोडस.
हा.
हा, काय रागते काय माहिती.
तर फ्रेंड्स, आपली दाढी आणि मिशी भरपूर वाढले. तर आता विचार करतोय बारीक करू का ट्रिम करू. आपण विचारूया, काय करू, ट्रिम करू का बारीक करू?
मीडियम ठेवा, मीडियम. मला जास्त बारीक नाही आवडत. आणि आता लईच वाढली पण का थोडीशी केलीच पाहिजे, नाहीतर ते लोकांना वाटायचं श्रावण पाळलाय की काय.
हो,
आमचा आयुष्यभराचा श्रावण असतो, पण ते लईच वाढले. किती महिने झाले केले नाही?
एक दीड महिना झाला असेल. तर आपल्याकडे ट्रिमर आहे घरीच, आपल्या ट्रिमरने करू. मी ब्लेड नाही मारत,
नाही नाही, ते बरं पण नाही वाटत.
नाही वाटत ना?
केस कापलेली ती लावून दुकानात बरी वाटत. म्हणजे ना ही दाढीला कोणी चुकून हात घातला की मग ते सगळं ते बदलून जातो फेसचा तुमच्या लुकच.
ठीक आहे, चालेल. मग आता आपण दाढी करून घेऊ. 3 2 1. तर आपण रेडी झालोय. तर कसे दिसतात आपण विचारू हिला. कसे दिसताय?
आता दिसते चांगली दाढी, खरंच छान वाटत.
माणसात आलोय?
माणसात तुम्ही ऑलरेडीच असता हो, पण बरं वाटते जरा.
हा ना.
जरा इथली पण कमी करायची ना.
इथली कुठली इथली?
ती अशी झालेली असते का दाढी?
हा, ते आपल्याला म्हणजे मला पॅचेस येतात इथे, पॅचेस येत नाही, म्हणजे जास्त येत नाही मला दाढी.
हा.
तर इकडे 6 थराची प्रॅक्टिस चालू आहे, बघू शकता. एकावर एक एकावर एक कसे चढतायत. ए पकडायला चल. 1 2. ए पकडायला आहे ना गाण्या. <laughs> कट करतो, कट करतो. <laughs> 3 झाले.
हा चौथा. सगळे शांत राहिलेत कॉन्सन्ट्रेशन करण्यासाठी. खाली बस, खाली बस. तर इथे मित्रांसोबत बसलेलो आणि हिचे मला जवळजवळ 10 फोन आले आणि आपल्याकडे आता ती रागाने बघते. आलो आलो, आता खातो शिव्या. काय ग, आलो ना. काय करत होते तुम्ही दोघी? हे काय पडलं? आलो आलो.
5 ठीक आहे. दररोज 5 वाजता चहा वाजतो. आज 6:30 झाले तरी चहा मी पिला नाही.
मग अरे
त्यातल्या किती जणांच्या बायका पोटाशी आहेत.
अरे मग तू घे ना, मी तुला नाही बोललो का? अरे किती दिवसाने बसलेलो मित्रांसोबत.
मग काय एकदाच परत जाणार नाही ना? ठीक आहे, आता मग आता आलात ना जाऊन. इथं मी भजीची म्हणली तयारी करून ठेवते, आलं की बाबा आता ते संध्याकाळी बनवायचं जेवणाला. पावाची लादी आणा.
बीट बनवू तुला?
मग अजून बीट ज्यूस पण नाही.
अरे आता सकाळी तर आणलेलं बनवायचंय.
मग त्यात कॉम्प्रोमाइज नाही करणार मी.
त्याला काय इंजेक्शन घेशील ना 3?
काय गरज पडले, पैसे माझे नाही जाणार आहे. 3 इंजेक्शन मी घेते, तुमचे पैसे जाणार.
जाऊ दे ना, त्याला काय होतंय. आजपासून बीट ज्यूस बंद.
कशाला?
मग आता इंजेक्शन घ्यायचं बोललीस ना, मी घेऊ.
तुम्ही घ्या. तुझी इथून खाण्याची ताटली फेकली माव बेबोनी.
कोणी? बापरे,
मग ते तुझ्या मिंचूचा गळ्यात टाकून टाकते. मोठी म्हणते दे इथं मला कापू दे तिचा गळा.
कशाने?
सुरी घेतली, ते बटाटे छिलायचं माझ्याकडनं घेतलं, ते हात घेतला, परत तुम्हाला सांगते तो बॉक्स घेतला फेकून मारायला, तुमचा माईक फेकून दिला. ते तिकडनं खिडकी खोलली, म्हणजे मेबो मिंचू गेला तर आपल्याला आणता येणार नाही, ते जाऊ दे तुमचा मिंचू.
हा
हां, तिचं पाणी ओतलं, तिला पाणी प्यायचं होतं तर म्हणते ओतणार मी पाणी तिचं.
वहिनीने फटकवली येऊन तरी सुद्धा तशीच करत होती.
हा,
मावड्याला लागलं ना सीडी.
कसली आपली? कशी काय?
उतरता उतरता.
काय तयारी काय केले बघू?
बटाटा भजी आणि कांदा भजी बनवूया
कांदा आणि बटाटे भजी.
आणि आज एक नवीन काहीतरी आपण बनवूया.
काय
हे जे आहे ना, म्हणायला की
ते कसं कापलं तू?
कापलं आता हाताने का?
हां
ह्याचं आहे ना, हे फेकून नाही द्यायचं,
हां मग
हे फ्राय करायचं चिप्स सारखं.
हां.
दाखवते तुम्हाला कसं करायचं.
तर आज नवीन डिशेस आहेत पण आता
मी यांच्यासाठी करते. चहा नाही पिला म्हणजे बाबा माझा एकटा चहा पित नाही, म्हणून मी कधी मला 5 वाजल्यापासून भूक लागली. या 5:15ला 2 भुती आल्या, भुतनी आल्या.
हे बघ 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 बघ. तर फ्रेंड्स आपण आलोय पाव आणायला. तर भरपूर ठिकाणी फिरलो, पाव काय भेटत नाही. पाव कमी पण पाऊस जास्त भेटलाय आपल्याला. तर पाऊस भरपूर जोरात आहे ना बेबी?
हा.
भरपूर जोरात आहे ना?
दादा.
हा हे काय तू दिसते आता. हाय कर हाय.
हाय.
भरपूर पाऊस पडतोय, देवाला सांगा पाऊस बंद करायला प्लीज, आम्हाला जाऊ द्या घरी.
आम्हाला जाऊला दोन्ही.
तर आम्ही देवाकडे रिक्वेस्ट केली का पाऊस जरा बंद कर, आम्हाला घरी जायचंय, पाव घ्यायचे. तर प्लीज देवा आमची थोडं ऐक, आम्हाला थोडं पाऊस जरा जाऊ दे, म्हणजे आम्ही मग घरी जाऊ पाव घेऊन.
हा.
बरोबर ना?
हा.
बरोबर ना?
हा.
हा. तर चला फ्रेंड्स आता जातो आम्ही, बघतो पाऊस कधी कमी होतोय त्याची वाट बघतो आणि मग घरी जातो. तर फ्रेंड्स आपण पोचलोय घरी. ॲज युजल आपल्याला पाव तर काय भेटले नाही. मी 7 to 8 हे बघितले, शॉप्स बघितले, बेकरी बघितले सगळ्या, कोणाकडेच पाव आज अवेलेबल नाही. का आयडिया नाही, का नाही, का कशासाठी म्हणजे. तर आम्हाला बनवायचं होतं भजी पाव. तर आता पाव तर नाही, बघतो आता भजी अशी खाऊ आपण. भजी आणि ही पुदिन्याची चटणी अजून बनवलेली नाही, पुदिन्याची चटणी बनवणार. आणि तिकडे कांदा आणि बटाटा. अरे मी शोधलं माहिती आहे किती शोधलं, पावसात भिजत होतो त्यात.
ह्याच गोष्टीसाठी 5 वाजल्यापासून मी ह्यांना मित्रांमधनं फोन करून करून बोलवत होती,
हे खरं नाहीये, हे भरपूर खोटं आहे.
कारण मी जेव्हा झोपून उठली तेव्हाच मी ठरवलेलं की आज काही करायचं त्या करण्यापेक्षा पावभाजी खाऊ. आणि मी एका व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये बघितलेलं
पाव भाजी नाही, भजी पाव.
भजी पाव. हां.
हा हा ब्लॉग आपण इथं संपूया. भजी वगैरे बनवणार आहे त्याचं तर काय म्हणजे ते घेऊन फायदा नाही, कारण की ऑलरेडी ब्लॉग मोठाच झालाय. तर हा ब्लॉग आपण इथंच संपूया. इथपर्यंत बघितलं त्यासाठी धन्यवाद. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.